नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, तिलोत्तमाने वाजवली चक्क आता ऐश्वर्याच्या कानाखाली. कारण की माहीतच असतं तुम्हाला की ही ऐश्वर्या किती बांडगुळ आहे. कारण की ऐश्वर्याने आत्तापर्यंत किती कटकारस्थान केलेत हे देखील तुम्हाला चांगलंच कळलेलं असेल. कारण की आता त्या घरामध्ये मेंद्रे कुटुंबाला वंशज म्हणून देखील आता आपल्या सावलीच बाळ देणार आहे. कारण की सारंगच्या जीवावरती ही ऐश्वर्या चांगलीच उठलेली असते. त्याला मारण्यासाठी गुंड काय पाठवत असते आणि त्यासाठी वाटेल ते कुटकार कटकारस्थान करत असते. कारण की तिलाच कायम त्यांना संपवायचं असतं. पण तिला माहीत नसतं की आपली सावली कधी देखील सारंगवरती संकट येऊन देणार नाही. कारण की तिला हे देखील माहीत असतं की ऐश्वर्याने आत्तापर्यंत खूप सारे प्रयत्न केलेले आहेत आणि तुम्ही पाहिलेलंच असेल की आता सावलीला मारण्याचा देखील तिने प्रयत्न केला होता, पण सगळं काय सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. तर पुढे जाऊन आता तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की ज्यावेळेस मात्र ऐश्वर्याला कळतं की आता सावली मेहेंदळे कुटुंबाला वंशज देणार आहे, त्याच्यामुळे ऐश्वर्या म्हणते की आता काही जरी झालं तरी या सावलीला मला संपवलं पाहिजे. कारण की तिने जर ह्या कुटुंबाला वंशज दिला तर माझी इमेज ह्या घरामध्ये काहीच राहणार नाही. सगळ्यांसमोर ती लाडकी होईल आणि सगळ्यांसाठी ती सगळ्यांची फेवरेट देखील होईल. त्यासाठी चक्क ही ऐश्वर्या आता आपल्या सावलीला संपवण्याचा प्रयत्न करत असते. पण सगळं काय सारंग ते आता सत्य उघडकीस आणतो. कारण की सारंगला माहीत असतं की ह्या ऐश्वर्याने आतापर्यंत खूप सारे कोटकारस्थान केलेत, पण मी तिला प्रत्येक ठिकाणी वाचवत आलेलो आहे. पण आता इथून पुढे बाद झाले, ही हिची नाटकं देखील आता बंद करून टाकायची आहेत मला. हीच सगळ्यांसमोर सत्य आलंच पाहिजे. तर मित्रांनो, पुढे तिलोत्तमासमोरच आता ह्या ऐश्वर्याचं सत्य उघडकीस येतं. कारण की तिलोत्तमाला कळतं की ह्या ऐश्वर्याने आतापर्यंत खूप सारे प्रयत्न केलेले आहेत की माझ्या सारंगला मारण्याचं आणि या घरामध्ये खूप सारे जेवढे काही प्रॉब्लेम झाले त्या सगळ्याच्या पाठीमागे मात्र ही ऐश्वर्याच आहे. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा सगळ्यांसमोर ह्या ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. त्यावेळेस मात्र हिचं थोबाड पाण्यासारखं होतं. कारण की हिला तर चांगली गूढ सून आणि चांगली सून व्हायचं होतं, पण ती तर आता सगळ्यात वाईट आणि सगळ्यात बेकार सून झालेली असते. त्याच्यामुळे आता सगळ्यात इंटरेस्टिंग एपिसोड तर हाच आहे ह्या पाहण्यासाठी. तर त्यावेळेस मात्र तिलोत्तमा मात्र आता ऐश्वर्याला अशी धमकी देखील देते की इथून पुढे जर तुझ्याकडून चूक झाली तर तुला ह्या घरातून बाहेर कायमचं जावं लागेल, परत ह्या घरामध्ये तू पाऊल देखील ठेवू शकत नाही. हे सगळं ऐकून मात्र आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता हळूहळू तिलोत्तमा आणि आपल्या सावलीच्या या दोघांमधील देखील आता गैरसमज हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते आणि ही दोघी जण देखील आता चांगलेच एकत्रित येताना तुम्हाला पाहायला भेटतील. तर हे सगळं काय तुम्हाला पुढच्या भागांमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.